इचलकरंजीत गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि आर्थिक मदतीचे वाटप. इचलकरंजी येथील रोशन मस्जिद येथे रोशन बैतुलमाल कमिटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गरजू आणि इकॉनॉमिकली वीकर विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य आणि आर्थिक मदतीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमांतर्गत अनेक विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन पेन्सिलसह आवश्यक शालेय साहित्य वाटप करण्यात आले, तर काही निवडक विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार आर्थिक मदतीचे धनादेशही वितरित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्र प्रमुख मोहन डिंगणे, माजी मुख्याध्यापक अल्ताफ जकाते, माजी अध्यापिका भालदार, कोल्हापूर जिल्हा जामियत उलेमा हिंदचे जनरल सेक्रेटरी मौलाना मुजीबुल्ला कासमी आदी मान्यवर उपस्थित होते. अतिथींच्या विशेष मार्गदर्शनात ॲडव्होकेट रियाज बांदार, स्टेट बँकेचे मॅनेजर प्रशांत डिंगणे, वसीम कमलीवाले, मुसा अली मुल्ला, शहानूर कमल शहा, मेहबूब शेख, इलाई मुजावर, नसीर मोमीन, परवेज कलावंत यांचाही सक्रिय सहभाग होता. कार्यक्रमात बोलताना मोहन डिंगणे यांनी कमिटीच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक करत भविष्यातील उपक्रमांना शुभेच्छा दिल्या. अल्ताफ जकाते सरांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अध्यक्ष मोबिन मुजावर यांच्यासह सरफराज खलिफा, आलम सर्जेखान, जुबेर मांगलेकर, अझहर संजापुरे, सोहेल खाटीक, हारून मोमीन यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहानूर कमलया यांनी केले, तर आभार प्रदर्शन सरफराज खलिफा यांनी केले. हा उपक्रम गरजू विद्यार्थ्यांसाठी नवी उमेद घेऊन आला असून समाजात सकारात्मक संदेश देणारा ठरला. MS 51 news करिता मुबारक शेख.